लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. 2 ऑगस्ट मराठी बालनाट्य दिवस. रत्नाकर मतकरी लिखित व सुधा करमरकर दिग्दर्शित मधुमंजिरी या बालनाट्याचा पहिला प्रयोग 2 ऑगस्ट 1959 रोजी झाला होता. इथूनच मराठी रंगभूमीवर बालनाट्याच्या पर्वाला सुरुवात झाली होती. रत्नाकर मतकरींप्रमाणेच सुधा करमरकर यांचेही मधुमंजिरी हे पहिलेच बालनाट्य होते. तिकीट विक्री करून साहित्य संघात झालेले ते पहिले व्यावसायिक बालनाट्य होते. या बालनाट्याच्या निमित्ताने सुधा करमरकर यांच्या लिटिल थिएटर या संस्थेचीही स्थापना करण्यात आली होती. त्यामुळे मराठी रंगभूमीवर पहिले बालनाट्य, या बालनाट्याचा पहिला व्यावसायिक प्रयोग आणि लिटिल थिएटर या संस्थेची स्थापना या त्रिवेणी योगावर शिक्कामोर्तब करून बालरंगभूमी परिषदेकडून 2 ऑगस्ट हा दिवस मराठी बालनाट्य दिवस म्हणून जाहीर करण्यात येत असून विविध उपक्रमांच्या माध्यमातून बालकलाकारांच्या हक्काचा दिवस म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. या सुवर्ण दिवसाचे औचित्य साधून बालरंगभूमी परिषद कल्याण शाखा आयोजित 2 ऑगस्ट मराठी बालनाट्य दिवस निमित्त नाट्यछटा, एकपात्री अभिनय व स्किट बाल कलाकारांचा बाल कलाकार आविष्कार, बालनाट्य चळवळीतील ज्येष्ठ रंगकर्मी श्री अंबादास जोशी यांचा सन्मान तसेच बालनाट्य स्पर्धेतील पारितोषिक प्राप्त संस्था व बालकलाकारांचा गुणगौरव करण्यात आला. अशा प्रकारे अतिशय आनंदात उत्साहात 2 ऑगस्ट मराठी बालनाट्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी बालकलाकार तसेच नाट्यभूमी क्षेत्रातील इतर कलाकार मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. संपूर्ण मुंबईत, महाराष्ट्रात अशा प्रकारचे कार्यक्रम सादर केले पाहिजे, जेणेकरून बालकलाकार तसेच नाट्य कलाकारांचे त्यांनी सादर केलेल्या उत्कृष्ट कलेबद्दल त्यांना मान सन्मान देऊन त्यांचा गुणगौरव केला पाहिजे. त्याचवेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये नवनवीन कलाकार घडतील व महाराष्ट्राला लाभलेल्या महान रंगकर्मींची परंपरा अबाधित राहील. आपण सर्व बंधू भगिनींनी लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.